आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
Snow Music Studio.
आला Active Marathi channel.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. राहुरी कृषी विद्यापीठाचे मान्य विद्यापीठ अभियंता मिलिंद ढोके यांचा मालमत्तेची चौकशी करून कारवाई व्हावी यासाठी उपोषण गुरुवार दिनांक अकरा एक दोन हजार चोवीस विद्यापीठाच्या गेटसमोर करण्यात आले. उपोषणकर्ते सत्यशोधक लहुजी क्रांती सेना जिल्हाध्यक्ष नंदुभाऊ शिंदे, सतीश भांड व इतर कार्यकर्ते उपोषणास बसले. उत्तर विभागीय संपादक दत्ता जोगदंड सह प्रशांत जोशी, Active Marathi News, Rahuri.
सेनेच्या वतीने महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे मुख्य अभियंता मिलिंद ढोके यांच्या विरोधात बेमुदत आमरण उपोषण चालू केलेले आहे. आमच्या मागण्या अशा आहेत, यांनी या विद्यापीठामध्ये इतका मोठा गैरव्यवहार केलेला आहे आणि त्यांना कोण पाठीशी घालत आहे याचे कारण आम्हाला अद्याप कळालेलं नाही. आपण शासनाला कर भरत असतो, त्या आपल्या कष्टाचा, गोरगरिबाच्या कष्टाचा हा पैसा असतो. हा पैसा हे लोक लुटून प्रचंड लूट करत आहेत आपली, हे आपल्याला कळत नाही. या देशातील अधिकारी भ्रष्ट झालेला आहे, त्यामुळे प्रत्येक मंत्री असेल, मोठमोठे अधिकारी असेल, यांच्या घरात हजारो हजारो कोटींच्या प्रॉपर्ट्या ज्या सापडत आहेत, त्याला मेन कारण आहे की आपल्या देशाचा अधिकारी हा भ्रष्ट झालेला आहे. आणि हा अधिकारी भ्रष्ट झालेला आहे म्हणून आपण या मिलिंद ढोके यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही, फौजदारी कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही बेमुदत आमरण उपोषण चालू केलेलं बंद करणार नाही, एवढे बोलतो आणि थांबतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
सत्यशोधक लहुजी क्रांती सेना या संघटनेद्वारे आम्ही या उपोषणाला पाठिंबा देत आहोत.
हे जे उपोषण चालू आहे या उपोषणाला आमचा जाहीर पाठिंबा आहे गुहा गावाच्या वतीने.
सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचा, सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय लहुजी, जय लहुजी.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.